वरुणाघर ग्राम पंचायत माजी सरपंच रमेश पाटील व प्रसिद्ध गायकर विशाल पाटील तथा समस्त पाटील परिवारों द्वारा अपने निवास स्थान भिवंडी तालुका के वरुणाघर गांव में 21 दिवसीय गणपति बप्पा को विराजमान करके बड़े आदर व श्रद्धा के साथ पूजा अर्चना करते हुए सभी देशवासियों को गणेश उत्सव की शुभकामनाएं दी तथा गणपति बप्पा से सुख समृद्धि की प्रार्थना की।
गणपती नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. पार्वतीचा नंदना मोरया, गजानना रे गजानना.
पहिली गोष्ट असा की माझ्या जन्माच्या अगोदरपासनं बाप्पांचं आमच्या इथे आगमन होतोय आणि हा बऱ्याच वर्षानंतर 21 दिवसाचा योग जुळून आला. म्हणजे 21 दिवस बाप्पा आमच्याकडे विराजमान झाले. प्रतिवर्षी आमच्याकडे 10 दिवस असतात, पण तो काही कारणास्तव त्याला एक ओढ म्हणून नवस बोली असा तुझी सेवा करीन मनोभावे नवस, त्याच्या हिशोबात आम्ही 21 दिवसाचा आगमन बाप्पांचा ठेवला. संदेश एवढाच आहे का सुखशांती लाभावी सर्वांना, आजूबाजूचं आमचे त्यांना सुख समृद्धी लाभो एवढीच मागणी देवाकडे, बाकी काय नाही. जसं ज्याप्रमाणे ज्ञानोबा माऊलीने आमच्या अख्ख्या जगाला पसायदानामधून जसं सांगितलं आणि जे खल आहे का जे ज्यांच्यामध्ये खल म्हणजे खलवृत्ती, ती खलवृत्ती जाऊ दे, म्हणजे द्वेष जाऊ दे मनात ना, आणि सर्वांना सद्भाव. गणपती बोलल्यानंतर बुद्धीची देवता आहे आणि बुद्धीवर सर्वांना चांगली बुद्धी द्या हीच मागणी असेल देवाकडे. काय त्याचंच कृपा आशीर्वाद आमच्यावर आहेत सदोदित आणि तो याच्या पुढे देखील राहणार आहे. तर मी काय सांगितलं, तुझी सेवा करीना मनोभावे. नित्य नियमाने आमच्या इथे 20वा दिवस हरिपाठ, 2 तास हरिपाठ होतोय. नुसता गणपती बसवला आणि म्हणजे एन्जॉय असा नाहीये, त्याला परमार्थाची ओढ देखील आमच्या घराण्यात देखील आमच्या वडिलांची मिराशी किंवा तुझी सेवा, त्याचं मी सांगितलं ना, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. कुठे कृपा आमच्या पांडुरंगाची आहे म्हणून ते आमच्याकडे सेवा देखील घडत राहते आणि तोच आशीर्वाद त्याचा आमच्यावर आहे म्हणून हे सर्व चाललेले आहे.